नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. कळलं असेलच, म्हातोबाच्या टेकडीवर उकिडवा बसलेलो आहे. आणि उकिडवा बसून काय करतोय, हा हा व्हिडिओ तर करतोय, पण महत्वाची गोष्ट अशी आहे ना की उकिडवा बसून कोवळं कोवळं ऊन खातोय. हा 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 हा, इतकं बरं वाटतंय ना, वा. आणि आणखीन एक गोष्ट काय झाली माहितीये का, मी या उकिडव्या बसण्याच्या नादामध्ये आणि आत्ता म्हातोबाच्या टेकडीवर फिरण्याच्या नादामध्ये गेले दोन दिवस, संपूर्ण शनिवार संपूर्ण रविवार जो एकच विषय डोक्यात फिरत होता आणि ज्याच्याबद्दल मी युट्यूबवर व्हिडिओ बघत होतो, तो विषय जरा काही काळ डोक्यातनं गेला. कुठला विषय माहितीये ना? धुरंधर. धुरंधर काय काय त्याचा उच्चार करतात, धुरंधर. वा, अरे काय सगळीकडे नुसतं धुरंधर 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 चाललेलं. आणि त्याच्याबद्दल वाचायला इतकी मजा येत होती, इतकी मजा येत होती ना की काय विचारू नका. दुसरं मी काही केलंच नाही, फक्त धुरंधर धुरंधर बद्दलच सगळे व्हिडिओ जेवढे काही युट्यूबवर मिळाले ना सगळे बघितले. बरं, मी धुरंधर सिनेमा बघितलेला आहे बरं का. मी धुरंधर सिनेमा सिटी प्राईड मध्ये सकाळी साडेआठचा शो बघितलेला आहे. आणि तुम्हाला काय सांगू, तो सिनेमा संपल्यानंतर माझ्या मनामध्ये पहिला एकच विचार आला की अरे हे काय, तो दुसरा जो भाग आहे तो मार्च मध्ये कशाला लॉन्च करतायत. समजा जर आता दुसरा भाग सुरू असता तर आम्ही तसंच पुढे कंटिन्यू केला असता ना. साडेतीन तास बसलेलोच आहे, आता जरा एक थोडा जरा मोठा ब्रेक घेतला असता आणि बस. थिएटरमध्ये काय, सिटी प्राईड मध्ये बसल्या बसल्या जेवण बिवण, साडेआठचा शो होता, संपेपर्यंत जवळजवळ बारा वाजलेले होते. अजून तीन तास चार तास बसलो असतो, सिनेमा बघता बघता जेवण वगैरे केलं असतं. तर त्यामुळे त्यामुळे असं ते दोन भाग आणि दुसरा भाग मार्च मध्ये वगैरे येणार असं काही करायचं कारण नव्हतं. सात आठ तासाचा सिनेमा आम्ही बघितला असता. कारण कारण तो सिनेमा, क्रिकेटची मॅच नाही का बघत, क्रिकेटची मॅच बघतो ना, तर तसं तसं हा सिनेमा बघितला असता. आणि खरं सांगायचं ना तर क्रिकेटची मॅच म्हणजे पर्टिक्युलरली म्हणजे कुठली तरी फायनल वगैरे असेल किंवा भारत पाकिस्तानची क्रिकेटची मॅच असेल ना, ती बघायला जेवढी एक्साइटमेंट येते, जेवढा आनंद होतो, जेवढी मजा येते, तेवढी मजा हा सिनेमा बघताना आलेली होती. आणि साडेतीन तास संपल्यानंतर मला खरंच असं वाटलं की अजून साडेतीन तासाचा दुसरा भाग जरी सुरू झाला असता ना तरी काहीही हरकत नव्हती. अरे काय मजा येत होती. अक्षरशः वन डे वन डे किंवा टी ट्वेंटीची मॅच असते ना तेवढी मजा, ऍक्च्युली त्याच्यापेक्षाही जास्त मजा होती. पण तिथे काय, तिथे आपण भारत पाकिस्तानची मॅच असेल तर आपण सिम्बॉलिक आनंद <laughs> घेत असतो. शेवटी आपल्याला माहिती असतं की हे क्रिकेट आहे, हे यांच्या हातात बॅट आणि बॉल आहे आणि ते एकमेकांना फक्त एकमेकांची फक्त विकेट घेणार आहेत. पण या सिनेमामध्ये बापरे, तो पहिला जो सीन होता ना, पहिला सीन प्लेन हायजॅक केलेला त्या कंधारच्या विमानतळावर, ते विमानतळ आहे असं वाटलं नाही, पण ते जे काय विमानतळ होतं त्याच्यामध्ये ते समोर विमान उभं आणि आपले अजय डोभाल तिथे उभे होते सिगरेट ओढत. तेवढा एकच फक्त शांत करणारा आणि गम शांत म्हणजे मारामारी नव्हती, ऍक्शन नव्हती या अर्थाने शांत, स्टेडी, पण अतिशय गंभीर, अतिशय गंभीर वातावरण. तिकडनं ती अशी जीप आली, त्या गाड्या आल्या, त्याच्यात तो कोण माणसं आली आणि नंतर ते विमानात गेले आणि तिथे अजय डोभालच्या समोर त्यांनी एकाचा गळा कापून टाकला. तिथून जी काय ऍक्शनला सुरू सुरुवात झाली ना, ती बापरे काय धू धू धू, एवढा सलग सलग बर का हिंसाचार ना अक्षरशः मी कधीही बघितला नव्हता, कधीही बघितला नव्हता बरं का. फक्त काय होतं, तो बघवत का होता, तो बघवत का होता किंवा तो थांबावासा का वाटत नव्हता, तर शेवटी शेवटी आपला माणूस आपला माणूस हा सगळा गोंधळ घालतो आहे आणि या सगळ्या प्रकरणाला आपला माणूस कारणीभूत आहे आणि तो या सगळ्या दुष्ट नालायक लोकांचा बोऱ्या वाजवणार आहे, ह्याची याची हे आपल्याला माहिती होतं. आणि ते बघण्याची उत्सुकता होती की त्यामुळे हे बघत राहावं बघत राहावं. तर पहिल्या भागामध्ये त्यांनी त्या डकैतला मारलं, रहमान डकैतला.
ते शेवटी पण आपल्याला माहिती आहे ना की आणखीन किती लोकांना तो मारणार आहे, तर केव्हा एकदा तो मारतोय याची उत्सुकता होती. तर त्यामुळे चालू द्या चालू द्या, मार मार मार, बाप रे. आणि हे सगळं जे दिसत होतं ना ते अगदी खरं दिसत होतं बरं का. आणि खरं दिसत होतं म्हणजे त्याची पण मजा आहे बरं का. काय मी कधी कराची बघितलेलं नाही, ते लायरी टाउन बिऊन काय तेही मला माहिती नाही, पण जे दिसत होतं ना ते असं वाटत होतं की खरं घडतं आहे, ते सगळं खरं घडतंय असं वाटत होतं. आणि पाकिस्तान मधल्या या सगळ्या टेररिस्ट लोकांना आणि या गुंड माफिया लोकांना आपला माणूस जाऊन त्यांचा तो धुव्वा उडवतो आहे, त्यांना तो ठार मारतो आहे, असं हे जे तो काम करतोय ना त्याचं इतकं कौतुक वाटत होतं, इतकं कौतुक वाटत होतं ना की बस सिनेमा संपावा असं वाटलंच नाही, म्हणजे अजिबात वाटलं नाही. काय भारी भारी कॅरेक्टर्स होत्या, काय भारी कॅरेक्टर्स होत्या. हा म्हणजे मजा कशी माहिती आहे का तुम्ही, तो रेहमान डकैत ना तो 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 इतका रुबाब करत होता आणि एवढ्या रुबाब करणाऱ्या माणसाला एवढ्या रुबाब करणाऱ्या माणसाला आपला हमजा धुवून काढणार आणि त्याला ठार मारणार, त्याच्या चिंध्याड चिंधड्या उडवणार हे माहिती होतं. तर त्यामुळे शेवटपर्यंत उत्सुकता राहिलेली होती माहिती आहे का. अतिशय एन्जॉय केला, अतिशय. आणि हे सगळं करत असताना ना, वा काय देश आहे, काय आपली माणसं आहेत, किती पराक्रमी आहेत, किती किती शूर आहेत आणि कशालाही घाबरत नाहीत. जे मोदी म्हणतात ना घर में घुस के मारेंगे, तर घर में घुस के मारना चालू था. वा म्हणजे ऑपरेशन सिंदूर बघायला जेवढी मजा आली ना त्याच्याही पेक्षा जास्त मजा हा एक सिनेमा बघायला आली. वा वा म्हणजे शत्रूची हिंसा, शत्रूला ठार मारणं, शत्रूची कत्तल करणं हे किती समाधानकारक असतं, किती समाधानकारक असतं हे त्यावेळेला जाणवलं. कारण त्यावेळेला ना आपल्या मनामध्ये सगळं होतं ना, अगदी रिसेंट गोष्ट असू दे कुठली पहलगामची, पण अरे मी तर टीव्हीवर मुंबईवर झालेला हल्ला बघितलेला आहे ना, तर एवढ्या दिवसाचा बदला हा माणूस घेतो आहे, यामुळे तो लोकांना मारतोय, तो हिंसा करतोय, याचं अतिशय समाधान वाटत होतं, अतिशय समाधान म्हणजे वा वा वा, सुंदर सिनेमा, ग्रेट, वा.
केव्हा एकदा दुसरा भाग येतोय असं झालंय. वा, चला ठेवतो. बघितलं ना, सगळं उकिडवं बसून केलं ना. <laughs> ग्रेट.